नवरात्री म्हणजे देवीची उपासना, श्रद्धा, भक्ती आणि अखंड ज्योतीचं प्रतीक. नवरात्रीत अनेक घरांमध्ये अखंड दिवा लावला जातो आणि त्यासाठीच त्यात लागणाऱ्या वातीलाही विशेष असं महत्त्व असतं, जे की आपण मध्ये बदलू शकत नाही. त्यासाठी ती तितकीच मजबूत व पूर्ण 9 दिवस पुरेल किंवा व्यवस्थित चालेल अशी हवी, जेणेकरून आपल्याला परत परत बघावी लागू नये किंवा विझू नये, यासाठी आपल्याला खूप अशी काळजी घ्यायला लागते. आणि म्हणूनच मी या 9 दिवसात कापसाची वात न वापरता ही अशा प्रकारे मी आपलं कच्चं सूत जे असतं त्याने ही वात बनवते. थोडे कष्ट पडतात, तिला खूप पीठ द्यावा लागतो, पण मग व्यवस्थित अशी 9 दिवस पूर्ण दिवस ही वात चालते आणि काजडे तिला खूप कमी प्रमाणात येते, ज्यामुळे एकसारखा संत असा आपला दिवा सुरू असतो आणि परत परत बघायला लागत नाही. तेल तेवढं मात्र आपल्याला बघायला लागतं. तर ही एवढी अशी वात पूर्ण 9 दिवस, संपूर्ण 9 दिवस मला पुरते. आणि जेव्हा मला नेहमीचा अखंड दिवा माझा असतो तेव्हा मी आपण जो कलावा असतो किंवा रक्षासूत्र असतं त्याची वात मी वापरते. तरीही तुम्हाला पूर्णपणे सफेद किंवा अशी कोरी वापरायची नसेल तर तिला तुम्ही थोडंसं तेलात हळद घालून हळदीचं लेपन मी केलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी इथे अखंड दिवा जो असतो, जी ज्योत असते आपल्या नवरात्रीची, ती मी आता लावून घेणार आहे. तर त्यासाठी अक्षता घेतले थोड्या दिव्याच्या खाली मी ठेवायला, तर त्यांनाही मी थोडंसं कुंकू लावून घेतलं आहे. आणि त्यानंतर मग दिव्याचा पाट बनवला छोटासा आणि आजूबाजूला रांगोळी काढून घेतली आहे. आणि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते म्हणून ही सर्व जबाबदारी आता देवी आईवर सोपवली की आता तू ह्या दिव्याचं रक्षण कर किंवा मला तशी बुद्धी दे की माझ्याने तो विझणार नाही आणि व्यवस्थित त्याची काळजी घेतली जाईल, म्हणून हा दिवा मी आता इथे प्रज्वलित करते. अखंड दिवा हा फक्त प्रकाशाचा स्रोत नाही तर सकारात्मकतेचं प्रतीक आहे, ज्याच्या उजेडात नवरात्रीचे 9 दिवस अधिकच मंगलमय होतात. हा दिवा म्हणजे देवीची केलेली अखंड सेवा, म्हणूनच नवरात्रीत दिव्याला महत्त्वाचं स्थान दिलं जातं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.